मी हरेश सावंत, नाशिक जिल्ह्यातील बातमी. नाशिकमधील गोदावरी पाण्याच्या पाणी पातळीत वाढ. गेल्या अनेक दिवसापासून नाशिककरांना ज्या पावसाची प्रतीक्षा होती तो पाऊस गेल्या चोवीस तासात नाशिकमध्ये झालेला आहे. जवळपास एकशे दोन मिलीमीटर पाऊस नाशिकमध्ये झालेला आहे. पर्यायानं गंगापूर धरण देखील शहाऐंशी टक्के भरलेलं आहे. त्यामुळे गोदाघाट हंगामातला पहिला पूर या ठिकाणी अनुभवास दिसतो. गोदाघाट परिसरातला द्वितोंडी मारुती खऱ्या अर्थाने पुराचा इंडिकेटर समजला जातो. त्या द्वितोंडी मारुतीच्या कमरे इतपत पाणी लागलं आहे. पावसाने विश्रांती घेतली असली तरी गंगापूर धरणातला पाण्याचा विसर्जन सातत्याने सुरू असल्यामुळे आपण बघू शकतो गोदाघाट परिसरातले छोटे मोठे मंदिरं पाण्याखाली गेल्याचे दृश्य दिसत आहे. प्रशासनाच्या वतीने अलर्ट गोदाघाट परिसरातील रहिवाशांना देण्यात आलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत गोदाघाट परिसरात फोटो किंवा सेल्फी काढण्यासाठी पर्यटकांनी नागरिकांनी येऊ नये अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कालच एक पर्यटक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. त्यामुळे अलर्ट जो आहे तो प्रशासनाच्या वतीने संपूर्ण गोदाघाट परिसरात देण्यात आलेला आहे. Bureau report, H N network.